पावसाचे दिवस सुरू असल्याने अनेक ठिकाणी घराच्या पडझडीच्या घटना घडू लागल्या आहेत. त्यातच फुलेनगरमध्येही मध्यरात्रीच्या सुमारास वाल्मिकी आंबेडकर आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या घरकुलाचा स्लॅब कोसळून भाऊ बहीण जखमी झाले आहे. या घटनेच्या निषेधार्थ जय भीम ब्रिगेडच्या वतीने फुलेनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्यात येत आहे. फुलेनगरच्या गौळवाडीत घरकुलाचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याने या ठिकाणी स्लॅब कोसळल्याच्या घटना घडत आहे. त्यामुळे इथले घरे आणि इमारती धोकादायक झाल्याने इथल्या रहिवाशांना पावसाळ्यापर्यंत पर्याय जागा उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी जय भीम ब्रिगेडचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक कर्डक यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आदिवासी समाजासाठी बांधलेल्या वाल्मिकी आंबेडकरी आवास योजनेच्या घरकुलाची अवस्था महापालिका प्रशासन लक्षात घेता त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात येत आहे.
साहेब, प्रश्न आपण पहिले समजून घेतला पाहिजे. एकतीस वर्षांपूर्वी वाल्मिकी आवास योजनेअंतर्गत ही समोरची जी घरं दिसतात तुम्हाला, ही बांधण्यात आली होती. मूळतः त्यावेळेसच बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं. तीस वर्ष उलटल्यानंतर आज त्या बांधकामाची लाईफ संपलेली आहे. अडीच ते तीन वर्ष झाले आपण जिल्हा प्रशासन असेल, नाशिक महानगरपालिका असेल, आदिवासी विकास भवन असेल, या सर्व डिपार्टमेंटला आपण लेखी स्वरूपात अनेक वेळा माहिती दिली आहे, फॉलोअप करत आहोत की सदर बिल्डिंग ही धोकादायक झाली आहे, कुठल्याही क्षणी मोठी जीवितहानी होऊ शकते. परंतु कोणी कुठल्याही प्रकारची हालचाल केली नाही. आणि दुर्दैवाने परवाच्या दिवशी जेव्हा नाशिकमध्ये जोरात पाऊस आला, त्या पावसामुळे एक मोठा भाग इमारतीच्या खाली कोसळला. तो कोसळल्यानंतर अनेक लोक त्या मलब्याखाली दबल्या गेली. इथले स्थानिक नागरिक असतील, जयभीम ब्रिगेडचे कार्यकर्ते असतील, अनेक सामाजिक भान असणारे लोक इथे आली, त्यांनी त्यांना सिव्हिलमध्ये ऍडमिट केले, हॉस्पिटलाइज केले. काही लोक अजूनही जखमी इथेच आहेत. पण दुर्दैवाचा भाग असा की महानगरपालिकेकडनं ना अग्निशमन दलातलं कोणी आलं, ना कुठली अँब्युलन्स पाठवण्यात आली. अजूनही देखील तो मलबा इथेच पडलेला आहे. तर आमचा प्रश्न प्रशासनाला ह्या आंदोलनामार्फत आहे, एखाद्या उच्चभ्रू ठिकाणी साधं कुत्रं भुंकलं तरी दोन मिनिटात गाडी जाते, त्या कुत्र्याचं विल्हेवाट लावते. हे लोक आदिवासी म्हणून त्या प्रशासनाला माणसं वाटत नाही का? हे जनावर आहेत का? नावाने राजकारण करायचं, त्यांच्या नावाने सत्तेत यायचं, प्रशासनाने अनेक योजना कागदावर रंगवायच्या. निधी उपलब्ध आहे, जागा उपलब्ध आहे, कायदा म्हणतो की यांच्यासाठी घरं बांधून द्या, कायदा सांगतो धोकादायक बिल्डिंग ही तुम्ही पहिले पाडा, टेम्पररी यांची काहीतरी विल्हेवाट लावा, यांना बसायला द्या, इमिजिएट टेम्पररी रिहॅबिलिटेशन ही आमची डिमांड आहे. आज हे आंदोलन स्थानिक ठिकाणी आहे, उद्या हे जिल्ह्याला जाईल. हे सगळे बसलेले आदिवासी समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, भटके विमुक्त समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. उद्या हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटेल. आम्ही इथे बसू, महानगरपालिकेला बसू, जिल्हा प्रशासनालाही बसू, आम्ही विधान भवनाला जाऊन पण समोर बसू. तुम्हाला आम्हाला जेलमध्ये टाकलं तर आम्हाला आनंद आहे, कारण की कारण की दोन गोष्टी, जेलमध्ये आम्ही गेलो तर छत पडून आम्ही मरणार नाही याची आम्हाला शाश्वती मिळेल. दुसरी गोष्ट, आम्हाला तिथे खायला मिळेल, जे रोजगार आम्हाला आज इथे मिळत नाहीये. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहोत. आमच्यावरती जेवढ्या कारवाई तुम्ही कराल, जेवढं दाबण्याचा आम्हाला प्रयत्न कराल, तेवढं त्याला एका शृंगारासारखं आम्ही मिळू, एवढीच आमची मागणी आहे. जय भीम.
या आंदोलनाप्रसंगी बाळासाहेब कर्डक, कविता कर्डक, प्रतीक कर्डक, गजानन शेलार, जगदीश पवार आदींनी उपोषणस्थळी भेट देऊन सत्य परिस्थिती जाणून घेतली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.